गजानन वारीचं अडावदमध्ये भव्य स्वागत, राकेश दादा पाटील यांची निस्वार्थ सेवा. हातात भगवे झेंडे, पायात चिखल, ओठांवर गजाननाचा गजर. ही वारी नसून श्रद्धेची जिवंत नदी आहे. पळासनेर ते शेगाव ही पायवाट फक्त अंतर मोजत नाही, ही भक्तीची वाट आहे, जी मनापासून चालणाऱ्यांनाच समजते. आज सकाळी दहा वाजता अडावद गावाच्या मातीत एक दिव्य क्षण घडला. गावकऱ्यांच्या जल्लोषात गजानन वारीचं पायदळी आगमन झालं. या वारीत एक नाव प्रत्येक वर्षी उठून दिसते, वडगाव बुद्रुकचे सुपुत्र राकेश दादा पाटील. एक कार्यकर्ता म्हणून ओळख असली तरी वारीत ते केवळ एकच भूमिका निभावतात, निस्वार्थ सेवकाची. गेल्या तीन वर्षांपासून ते वारकऱ्यांसाठी अन्न, पाणी, औषध, निवारा जे जे शक्य होईल ते ते करत आहेत, विनामूल्य, विना शब्द. ही सेवा नाही, ही भक्तीची दुसरी बाजू आहे. जिथे देव मूर्तीत नाही, तो वारकऱ्यांमध्ये दिसतो. वारी पुढे चालते आहे. गजाननाचा जयघोष आसमंत दुमदुमवतोय आणि आपल्या अडावद भूमीत भक्तीचा वर्षाव कोसळतोय. गजाननमहाराज की जय. दरवर्षीप्रमाणे यावर्षी ही भाविक भक्तगण याची सेवा राकेश दादा यांच्या हस्ते झाले व आलेले भाविक भक्त व पंचक्रोशी नागरिकांनी याप्रसंगी महाप्रसादचा लाभ घेतला. अशाच बातम्या बघण्यासाठी एकता न्यूजला सबस्क्राईब करा, रहा अपडेट.